खोलीकरण करू आपण.
कसं आहे, ज्याचं जळतं त्याला कळतंय.
का?
आमच्या पूर आलता, अं, त्यावेळेस आम्ही डॉक्युमेंट दिले, दोन एकर ऊस वाहून गेले.
ठीक आहे, तो विषय नाही आपला, हे महत्वाचं नाही.
आज ऐका की, पण कधी होणार आहे काय, कधी काय, कधी त्याची अंमलबजावणी होणार आहे, शेतकऱ्यांना कधी पैसे मिळणार आहेत, कधी नुकसान?
इथलं बघू, हे इथलं बघू आपण इथलं बघू आपण इथलं. काय झालं हा हा दोन मिनिट, दोन दोन एक मिनिट, ते बघू दे, जरा महत्वाचं आहे, बघू दे.
की, आ, मामा, आमचं आता सुद्धा गेलंय वाहून, आता सुद्धा गेलंय दोन एकर ऊस वाहून गेलाय.
हा, दोन थांबतो दोन. ते झालंय, प्रस्ताव गेलाय, ते ते सांगतो, विचार ते विचार ते विचारते.
अहो मामा, दुसऱ्यांदा दुसरी वेळ आता वाहून.
अरे ऑगस्ट पाच लगेच ताबडतोब लवकरच झालंय, झालं की आता
काय होतं, शासन असं शासन असं एकदम
नाही, दोन दोन चार चार महिने साहेब, ऐका की.
तुम्हाला सांगितलं ना, तुम्हीच करणार आहे मामा हे, म्हणून तुम्हाला
हा,
शासन जे आहे
हे आठवण
आणि तुम्ही
त्यात सरळ देत नाही पावसाळ्यात.
तुम्हीच करणार आहे.
योगायोगाने तुम्ही कृषी मंत्री आहेत आता, म्हणून तुमच्याकडे आलोय आम्ही.
ठीक, करू आपण, करू आपण.
नाहीतर आम्ही काय आलो सुद्धा नसतो.
गोरगरिबाला तुम्हीच आले, दुसरं कोण लक्ष देणार नाही.
आम्हाला काय होता काय असं दरवर्षी का पुरी येणार, पण हाय तुम्ही बाबा म्हणून आलोय आम्ही.
ठीक आहे, आपण ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आपण काय
तुम्ही आता योगायोगाने तुम्हाला कृषी मंत्री पद मिळालेलं आहे.
असू दे, कृषी मंत्रिपदाचा विषय नाही, आपण खोलीकरण करावं लागलं आपल्याला कायमस्वरूपी.
हा नाही, शेतकरी म्हणून कृषी मंत्र्यांकडेच मानणार ना आम्ही.
किती नुकसान झालंय, कुठे कुठे तुम्ही भेटी दिल्यात, काय परिस्थिती आहे इंदापूर तालुक्यातील?
आज खरं तर काल गेली इंदापूर तालुक्यामध्ये खरं तर कमी वेळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला.
बुम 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 खाली.
पावसाचा पाऊस शेटपळगडे जे गाव आहे त्यामध्ये एका दिवसामध्ये एकशे छप्पन मिलीमीटर, साधारणतः सहा इंचापेक्षा सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळं आणि तिथं ओढ्यात पाणी न बसल्यामुळं वरच्या भागातलं पाणी खाली तिकडं मदनवाडी तलावातून तिकडं खाली उजनी डॅमकडे जाताना तिथं जे काळ डाळज नंबर वगैरे आहे तिथे सगळे पूल वगैरे तिथं वाहून आणि शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचप्रमाणे इकडं लाकडी निरगुडे त्या भागातलं खाली पाणी, तिथं पण जे पाणी वरून पार दौंडपासून संसर खडकवासल्यामधनं कॅनलमधनं पाणी आलेलं पाणी एक चव्वेचाळीस दारं खडकवासल्याचं आहे, चव्वेचाळीस जो फटा खडकवासल्याचा त्या पाण्याच्या तिथं ते फुटून ते पाणी खाली सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाकडी निरगुड हेतनं पाणी ते आज इथं आपण जिथं उभा राहिलो त्या संसरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. आणि ते पाणी आल्यामुळे, पाणी न बसल्यामुळे अनेक घरामध्ये ते पाणी गेलेलं आहे. शेताचं शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ड्रीप वाहून गेलेलं आहे. शेता घरामध्ये पाणी गेल्यामुळं निश्चित प्रकारे इथल्या ग्रामस्थांनी, इथले सरपंच, इथले सगळे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी इथं त्यांची वेगळ्या प्रकारची सोय इथं शाळेमध्ये सगळ्यांची केली. ज्यांना ज्यांची घरं पाण्यामध्ये त्यांची सोय प्रशासनाने, आमच्या इथले प्रांतसाहेब असतील, तहसीलदार, बीडीओ सगळ्यांनीच इथं त्यांची सोय केलेली आहे. निश्चित प्रकारे हे नुकसान शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदल होत असल्यामुळे पाऊस पडतोय, पण पाऊस एका दिवशीच जास्त पडतोय, त्यामुळं पाणी पूर्वीचे जे आपण पाहतो की ओढे वगैरे तिथं थोडं नाही म्हटलं तर थोड्या प्रमाणामध्ये ओढ्याचं जी खोली किंवा जे बाकीचं काज हे करणं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये गरजेचं आहे. आत्ताच मी प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब यांना बीडीओना सूचना दिली आहेत की ताबडतोब भविष्यामध्ये पाणी त्याचं ओढा जे आहे, ओढे जे आहे त्याचं ओढ्याचं खोलीकरण जर झालं तरच निश्चित प्रकारे पुढे भविष्यामध्ये इथल्या जे इथले ग्रामस्थ आहेत, इथले गरीब आहेत, शिक शक्यतो हा मजूर वर्ग आहे, त्यांच्या घरामध्ये पाणी जाणार नाही. आणि ज्या ज्या इंदापूर तालुकाच म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये आजचा जो पाऊस पडतोय संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पडतोय, जर त्यामध्ये जिथं जिथं आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर साधारणतः एकोणतीस जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये झालेलं आहे. साधारणतः एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार एकर क्षेत्राचं पिकाचं नुकसान हे संपूर्ण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आणि जिथं जिथं नुकसान झालेलं आहे आणि पावसामुळे मनुष्यहानी असू द्या किंवा घराची पडझड असू द्या किंवा आमचे पशुधन असेल तिथं आमचे जनावरे काय वाहून गेले, त्या सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या सर्वांनी दिलेले. त्यामुळे निश्चित प्रकारे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील सर्वांना एक सूचित करतो की ज्यांचं ज्यांचं नुकसान झाले त्या सर्वांचं पंचनामा करण्याचे सूचना ह्या दिलेल्या आहेत आणि निश्चित प्रकारे हे पंचनाम्याचं कामकाज लवकरच पूर्ण पूर्ण होईल आणि पंचनामे झाल्यानंतर निश्चित प्रकारे प्रत्येकाला योग्य प्रमाणामध्ये भरपाई ही शासनाच्या वतीने दिली जाईल.
मागच्या वेळेस ज्यांच्या घरात पाणी शिरलं होतं त्यांना दहा हजार रुपये दिले होते, शेतीचे वेगळे.
तुम्ही आता ज्या सांगितल्याप्रमाणे.
यावेळेस काय मदतीची काय घोषणा?